अरे पडत होतो रे भाई. असंच काम करत राहा. आतापासून शिकलीस ना, मामूसाठी चांगले.
हॅलो मित्रांनो, मी राम आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. Good morning. हे बघा, आमची मनी मामी आमच्यासाठी पोहे बनवायली. तर तयार झालेले आहेत गरमागरम पोहे.
नाजूक मामू आमचा. बरोबर आहे, लोड कशाला घ्यायचा आणि मामी.
चला तर मनी मामीने आता पोहे वाढलेले आहेत, पोहे खाऊया दबाके. आणि आजचा प्रवास खूप मोठा आहे. आम्ही निघणार आहेत आता कुर्डूस धबधब्याला.
हे मामाश्री तयार झालेले आहे. ही आमची मामी. चला, आणि ही माझी सोबतीन आणि मी तिचा सोबती.
आमच्या चौघासोबत अजून दोन जण ऍड होणार आहेत, ते म्हणजे राम भैया आणि वहिनी. तर ते येणार आहेत. तर आता आम्ही प्रवास करून तरी 12 साडेबारा वाजायला इथं मोर्या रेस्टॉरंटला आला. तर थोडीशी भूक लागली आहे आम्हाला, म्हणून आता इथं वेट पण करायचं आहे त्यांना, एक तास तरी लागणार आहे. त्यामुळे मग वेट करायचं तर जेवणच करून घेता येते म्हणून थांबलात. तर जेवायला ऑर्डर दिलेली आहे, जेवायला आलेलं आहे शाही पनीर आणि चपाती. तर आता नंबर एक जेवायला आले, तर जेवण करून घेतात तोपर्यंत ते येतील. तर फायनली आता ते आलेले आहेत, ते आलेत आणि आता आम्ही आता इथून पुढं कुर्डूससाठी निघायला. कुर्डूस धबधबा हा रायगड जिल्ह्यात अलिबाग तालुक्यात पेझारी या गावाजवळ आहे. तिथून एक एक किलोमीटरच्या अंतरावर असा आहे. तर आता आपण तिकडे निघालेलो आहेत आणि हे बघा किती नयनरम्य असे दृश्य आहे तिकडं. हिरवेगार असं निसर्गानं हिरवी चादर पांघरल्यासारखं दिसते, किती मस्त आहे. आता इथं पायनाड ह्या गावाला आलात आपण. आता ह्या गावापासून एका इथल्या गावकऱ्याला आपण विचारलं तर ह्या रस्त्यानं ते पुढं जा म्हणले. तर हे बघा, हे किती छान रस्ता आहे. इकडची शेती पण किती मस्त आहे आणि इकडं सगळी हिरवळ असल्यामुळं असं खूप मस्त वाटतंय माणसाला. असं कुठं शीन येत नाही, असं रिग्रेट होत नाही की आपण प्रवास करायला. आणि हे अलिबागपासून हे केवळ एक 22-24 किलोमीटरचा प्रवास आहे, पण हा 24 किलोमीटरचा प्रवास एवढा छान आणि एवढा मस्त आहे ना की लय भारी.
भारी रे भाई.
ही पहा भाताची शेती किती मस्त आहे.
अलिबाग फुल ऑन मजा आहे.
हा छोटासा रस्ता आणि हे रस्त्याच्या साईडचे दृश्य किती मस्त वाटते. तर बघा, हे नारळाचे झाड, हे ते बघून मनाला लई शांती मिळते, असं भारी वाटते एकदम. खरं तर असं वाटायला की हा प्रवासच संपू नये, एवढं मस्त वाटायले. असं वाटायले 100 एक किलोमीटर असंच चलत जावं.
वाव.
हे पहा, किती छान ओढा आहे इथं पाण्याचा. असं वाटतं इथंच थांबावं आणि हे बघत बसावं. अलिबागनं आपलं मन जिंकलं राव खरंच. फायनली आता इथं कुर्डूस धबधब्याच्या इथं आलात. आज वातावरण पण एकदम ढगाळ आणि छान आहे. इथं रोडच्या साईडलाच बाईक आता पार्क केल्या आता आणि इथून पुढं चालत निघालात. इथं बाईक कुठेही लावल्या तरी काही प्रॉब्लेम नाही. इथले सगळे लोक खूप सपोर्टिव्ह असते. तर सर्वच जण खूप जास्त एक्सायटेड आहेत आता बघायला कुर्डूस धबधबा. तर आता आम्ही निघालात. इथून उजव्या बाजूला एक पायवाट आहे, त्या पायवाटानं चाललात आता.
काय म्हणला मामू? आहे, एक नंबर आहे. हो, ते किती हे, हो. लईच वर आहे ते.
डोंगरावर असलेलं एकटंच घर बघून पुढं निघालात मग जायला. वाट तशी एकदम छोटीशीच वाट आहे. उजव्या बाजूला दरी आहे थोडीशी आणि डाव्या बाजूला एक पाण्याचा पाट आहे. तर आता खूप जास्त प्रवास झालेला आहे आमचा आणि फायनली आता आम्ही वॉटरफॉल बघणार आहेत.
अरे पडत होतो रे भाई. ए, बूट स्लिप होतो ह्याच्यावर ना.
कधी पण मित्रांनो धबधब्याच्या ठिकाणी फिरायला वगैरे आलात ना, तर इथले दगड आधी चेक करायचे हातानं. काय माहितीये का, तिथल्या दगडांवर पाणी पडून पडून ते असे शेवाळ येऊन ते चिकट झालेले असते आणि त्याच्यावर जर पाय पडला तर पाय घसरून पडायची शक्यता असते. तर मित्रांनो, फायनली सर्व प्रवास करून आता आम्ही पोहोचलेलो आहेत कुर्डूस धबधब्याला. मित्रांनो, कुर्डूस धबधबा हे अतिशय शांत आणि निसर्गरम्य ठिकाण आहे आणि इथं येण्यासाठी घेतलेली मेहनत कारणी लागल्यासारखं वाटतंय हे सगळं दृश्य बघून. ह्या धबधब्यातून कोसळणाऱ्या पाण्याचा आवाज, इथला पक्ष्यांचा किलबिलाट आणि इथलं निसर्गरम्य वातावरण हे पाहून इतकं छान वाटतंय. हीच तर खरी लाईफ आहे असं वाटतंय माणसाला.
हॅलो मित्रांनो, राम. आणि आता एवढा प्रवास करून आलोय कुर्डूस धबधब्याला. चला, आता मजा करूया, चला.
मित्रांनो, काल रात्री तिकडं धो धो पाऊस पडलेला आहे. अलिबागला आला आणि पाऊस पडला आणि आम्हाला आज कुर्डूस धबधब्याला यायचं होतं. हे सगळं योगायोगच घडून आला. एकंदरीत सगळं मिळून पावसाळ्याचा फील यायला बघा.
हा म्हणे.
कुर्डूस धबधब्याला एक वैशिष्ट्य म्हणजे इथले जे पाणी आहे ते माणसाच्या खूप झालं खांद्यापर्यंत येते किंवा तोंडापर्यंत येते, त्याच्यावरही हाईट नाही आहे. त्यामुळे इथं कसं न पोहणारे सुद्धा बऱ्यापैकी एन्जॉय करू शकते. तर आणि इथला हे धबधबा खूप जास्त सेफ असा आहे आणि इथं असं धोक्याचं ठिकाण वगैरे काहीच नाही आहे. एकंदरीत सांगायचं झालं तर खूपच सुरक्षित असे धबधबे इथे आणि हा धबधबा तर खूपच सुरक्षित आहे. अलीकड पाण्यामध्ये एन्जॉय करून आता आमचं झालेलं आहे. आता आम्ही वर गेलात धबधब्यापाशी एकदम, तर तिथं फोटो काढावं म्हणलं, पण पुढं थांबलेली चांडाळ चौकडीचे कधी फोटो होते तर की त्यांचे फोटो झाल्याशिवाय आम्हाला काही जागा भेटणार नाही. मित्रांनो, धबधब्याकडे बघून एक गोष्ट मात्र शिकायला मिळते की धबधबा हा कोणताच अडथळा न जुमानता आपल्या आपल्या सतत प्रवाहात वाहत राहतो, कोसळत राहतो. त्याप्रमाणेच आपल्याला पण आयुष्यामध्ये आपल्याला जे येणारे छोट छोट्या मोठमोठ्या अडचणी आहेत, संकट आहेत, त्यांना न जुमानता त्यांच्यावर मात करत जीवनात पुढे चालायला शिकलं पाहिजे. हे ह्या धबधब्याकडून शिकायला मिळतंय. हा कोसळणाऱ्या धबधब्याचा आवाज मनाला एक वेगळ्याच प्रकारची उभारी देते. तसेच आपण पण आपल्या जीवनामध्ये छोट छोट्या सुखांपासून, छोट छोट्या आनंदाच्या क्षणापासून आपल्या जीवाला उभारी दिली पाहिजे. मित्रांनो, शहरातला गोंगाट सोडून मी इकडे आलोय कारण निसर्गाचं खळखळचं संगीत ऐकायला खूप मजा येते म्हणून. फेसाळलेलं शुभ्र पाणी जणू दुधाची ही धार, मनावरती सुखाचा पडतो आनंदी भडीमार. असा हा निसर्ग, असा हा सुंदर थाट, धबधब्याच्या गाण्याने सुखाची होते पहाट. मित्रांनो, आता एकदम प्रवाहाच्या जवळ आलोय कारण काहीतरी तुफानी करावं म्हणून. ते बघितलेलं आहे पिक्चरमध्ये, मूवीजमध्ये की कॅमेरा हातात घेऊन स्विमिंग पूलमध्ये उडी मारतात लोक, पुन्हा वरून नदीमध्ये उडी मारतात. तसंच काहीतरी ट्राय करावं म्हणलं, म्हणून बघायला आलोय. आता मोबाईलला तर आपला वॉटरप्रूफ नाही आहे, त्यामुळं त्याला असं पाऊच लावलंय. आता बघूया उडी मारून जमतंय का आपल्याला. Let's go. आता म्हणलं जरासा हातामध्ये कॅमेरा घ्यावं आणि थोडीशी फ्लेक्स मारावं, थोडीशी स्टाईल मारावं, धबधब्याला कॅप्चर करावं आणि जरा रील बनवावं. पण त्यात काय, मलाच गोची बसली. नुसत्या गोच्या खाल्ल्यात मी. जवळपास ही माझी 21वी 22वी गोची होती. चला बघा अजून एक गोची माझी, जवळपास ही माझी 24-25वी गोची आहे. उंच कडावरून कोसळतानाही धबधबा कधीच रडत नाही. सावरतो स्वतःला पुन्हा प्रवाहाने, कारण वाहनं तो कधीच सोडत नाही.
फायनली आता धबधब्यात भिजून झालंय. आता आम्ही निघणार आहेत पालीच्या गणपतीला, जे अष्टविनायकापैकी एक आहे बल्लाळेश्वर, तिथं. चला.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.